श्री स्वामी समर्थ मित्रांनो, समर्थ योगी मित्रमंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलोय. तर मित्रांनो, आज आपल्या हो- आपल्याकडे अं, खारेगावहून अं, सुवर्णा सुनील कामत यांच्या घरातून आपण एक नवीन अनुभव ऐकणार आहे, त्यांचा महाराजांना महाराजांचा त्यांना आलेला अनुभव. तर मित्रांनो, नक्कीच आपण त्यांच्याकडून ऐकूया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तुमचं दोघांचंही या चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
ताई दादा, आम्हाला नक्कीच आवडेल तुम्ही महाराजांचा अनुभव आमच्याबरोबर शेअर केला.
मी अ, सुवर्णा सुनील कामत. मला जसं स्वामींचं म्हणजे अगोदर काही माहिती नव्हती, पण मी जेव्हा सर्व्हिसला लागली त्या दरम्यान माझ्या एक मला म्हणजे माझे मानलेले भाऊ मला भेटले, त्यांनी मला अक्कलकोटला घेऊन गेले तेव्हा, म्हणजे चल सुवर्ण आपण स्वा- बाबांकडे जाऊन येऊया.
अच्छा. अच्छा. हा. हम्म. म्हणजे सर्वात पहिले तुम्ही सर्व्हिसला लागले ते?
हा, सर्व्हिसला लागले, पहिला जॉब, म्हणजे लीव वॅकन्सी करत होते तेव्हा.
ओके, पहिला जॉब का? ओके, अच्छा. बरं.
आणि मी म्हटलं आता जाऊया. मी काय मी कधीच फिरली नाही, मी गावातून इकडे आलेली, मग आम्हाला इकडचं काही माहिती नाही.
अच्छा.
त्यांनी मला घेऊन गेले अक्कलकोटला, त्यांच्या स्वामींच्या बाजूला. तेव्हा छोटे छोटे रूम होते अक्कलकोटला, आता मोठे वेगळे झाले.
हा, बरोबर, वटवृक्ष.
बाजूला वटवृक्षाच्या बाजूलाच रूम होते, त्या रूम मध्ये त्याने घेतला रूम राहायला, तिथे थांबलो.
हो हो हो. अच्छा.
आणि मला असं की कधी ते बाबा कसे आहेत, कोण आहेत ते बघायची खूप हौस.
अच्छा.
म्हणजे मी फक्त फोटोमध्ये त्यांच्या घरात बघितलेलं स्वामी कसे आहेत, त्यांच्याकडे असं अं, साडी घातलेला वगैरे असा फोटो आहे. तर मला वाटलं का आदिमाय आदिमाय स्वरूपात मला वाटलं तसेच तिथे असेल कुठे मोठी मूर्ती वगैरे असेल.
आदिमय स्वरूपात. हा. अच्छा.
अरे गेली तर म्हणजे असं बघून नाही ना एवढं समाधान झालं ना की बाबा असे असं हे बाबा बसतात इथे. नमस्कार केला, तिथे राहिलो आम्ही.
तुम्ही बोलतायत पण माझ्या डोक्यामध्ये ते आता म्हणजे असं ते त्या टायमाला ते
नाही म्हणजे त्या टायमाला एवढं म्हणजे हे झालेलं, म्हणजे कधी सकाळ आम्ही कधी पोचणार आणि मी तिथे पोचणार बघणार कधी.
कळतंय, म्हणजे आता मी असं वाटतं की मी अक्कलकोटला आहे.
म्हणजे ते भाऊ म्हणजे भाऊ म्हणायचे त्यांना, दादांना, त्या भाऊ सांगायचे स्वामींचं असं आहे तसं आहे, बाबा असं करतात तसं करतात.
हम्म हम्म
म्हटलं नाही आता बघू तर काय आहे ते. पण खरोखर तिथे गेल्यावर असं कधी त्यांना भेटते असं झालेलं.
हम्म.
सकाळी भेट झाली, त्याच्यानंतर तिथे दर्शन, संध्याकाळी निघायच्या टायमाला मी म्हणते अं, आज राहूया का आपण? ते कंडक्टर होते बी एस टी, नाही म्हणतात मला कामावर जायचंय ना बाळा, आपण नंतर परत बघू, ते बोलवतील आपल्याला, ते बोलवतील.
अच्छा. अच्छा.
म्हटलं ठीक आहे.
हा.
निघालो आम्ही.
हा.
तेव्हा मी ठरवलं स्वामी म्हणजे इथपर्यंत घेऊन आले, आता माझ्याकडून तुमची सेवा व्हायला पाहिजे.
हा. हा.
त्याच्या अगोदर मी देवाची भक्ती काही काही करत नव्हती.
बरोबर आहे. हा.
आणि तिथे मी राहत होती चुलत बहिणीकडे माझ्या, तिथून मी त्यांच्या बाजूला हे दादा, मग तिथे मी काय केलं, त्यांनी मला एक पुस्तक दिलं आणि छोटं स्वामींचं, अं, काय नाव आहे त्याचं, काहीतरी स्वाद नित्यपाठ, नित्यपाठ म्हणून छोटीशी पोथी होती नित्यपाठ म्हणून, ती तू रोज वाच, तुझं तुला वेळ मिळेल तेव्हा वाच.
अच्छा. हा. कुठलं पुस्तक? अच्छा, मग स्तोत्र. स्तोत्र. अच्छा, ओके. हा. हा. हम्म हम्म.
तर मी कामावर होते ना तिथे मी घेऊन जायची बॅग, कारण घरात मला बहिणीकडे होती नातेवाईक, म्हणजे असं काय घरात बसून मला काय करता येत नव्हतं, मी कामावर करायची.
हा.
एक पुस्तक घेतलेलं, त्याच्यात मला वेळ मिळेल तेव्हा मी श्री स्वामी समर्थ लिहून काढायची, लिहायची.
अच्छा.
पण लिहून ते पुढे काय करायचं मला माहित नाही, मी जमा करून असं माझ्याकडे ठेवलेले ते पुस्तक, डायऱ्या.
हा. अच्छा, ओके.
आणि त्याच्यानंतर नंतर मी असं ठरवलं, आता एवढं सगळं करून घेतलंय, आता पुढे सगळं माझं होणं करणं तुम्हालाच आहे, माझं काम परमनंट करा.
हो.
मला कामावर परमनंट केलं की माझं शेवटी मुलगी मोठी झाली की लग्न लग्न वगैरे आलं, मग लग्न व्हायला पाहिजे. मग ती सेवा केली मी, लग्न म्हणजे माझं सगळं व्यवस्थित होते.
बरोबर आहे.
जेव्हा माझं सगळं व्यवस्थित होईल तेव्हा तुम्ही माझ्या घरी यायचं.
अच्छा.
लग्न झालं लग्न झालं यांच्याबरोबर एकोणीसशे शहाण्णवला एकत्र कुटुंब होतं.
अच्छा. हा.
मग भाड्याने राहिलो भाड्याने राहिलो तिथे बोलली स्वतःचं घर व्हायचंय, इतक्यात भाड्याच्या घरात वगैरे असं आपण नाही यायचंय, स्वतःच्या घरात यायचंय.
ओके. <laughs> महाराजांना हक्काने एकदम तुम्ही सांगितलं.
हा हक्क, मग नंतर माझा हक्क गाजवायला लागली ना मी त्यांच्यावर, मी त्यांची मुलगी झाली ना, मग हक्क करायला लागली.
हा हा. <laughs>
मग तुम्ही स्वतःच्या घरात यायचंय.
हम्म.
मग झालं हळूहळू नोकरीचं पण झालं, तेव्हा पगार पण छोटेसेच होते, तरी पण मी म्हटलं जाऊ आपण कर्ज काढू, काय करू, घर घेऊ.
नक्कीच नक्कीच.
इथेच खारेगावमध्येच घर घेतलं.
अच्छा.
हे घर नव्हतं तेव्हा, छोटं one B one R K होता.
हा. अच्छा.
घर घेतलं तिथे वास्तुशांती केली मोठी.
हा.
स्वामी आले, या हेच आहेत स्वामी आले, म्हटलं मी समाधानी, मग बाकी काही नको होतं, माझं घर झालं.
हा. अच्छा. हम्म.
स्वामी तुम्ही आलात, तुमचं घर झालं,
खरी गोष्ट आहे.
मी खूप प्रसन्न.
खरी गोष्ट आहे.
नंतर थोडे दिवसांनी यांचा जॉब गेला, म्हणजे काय ते झालं आणि कंपनी बंद पडली.
अच्छा. हम्म हम्म.
मग काय प स्वतःचा व्यवसाय करायचा.
बरोबर.
व्यवसाय करताना त्याने दुकान घातलं, हॉटेल.
हा. हा.
इथून लांब व्हायचं म्हणून मग हे बा घर भाड्याने दिलं, इकडे राहायला गेलो राबोडीत.
अरे बापरे. ओके.
पण स्वामी तिथे आले माझ्या बरोबर, होते तिथे पण.
बरोबर आहे. हा. हा.
मग तिथून त्यांना सांगितलं आता तुम्हाला छोट्या घरात नाही राहायचंय, ते छोटं घर होतं, मोठं घर व्हायचंय.
बरोबर.
थोड्या दिवसांनी मोठं घर आलं,
वा.
वन बी एच के झाला, वन आर केचा वन बी एच के झाला.
क्या बात.
समाधानी बस. वन बी एच के मध्ये खुशाल राहा, आरामात तुम्हाला बसता येईल, फिरता येईल सगळीकडे, समाधानी.
अजून काय पाहिजे?
अजून काय पाहिजे?
भक्ती तिथे शक्ती.
खूप खूप मला दिलंय त्यांनी,
स्वामी तिथे काय कमी? ते असताना तुमच्याकडे कमतरता कधी भासून होणारच नाही.
काही कमतरता नाहीये. आणि त्याच्यानंतर ते भाऊ माझे वारले आता दोन वर्षापूर्वी, पण त्यांनी मला मार्ग ह्या त्या तो ह्यांचा जायचा त्यांनी मार्ग दिला मला भाऊनी.
अच्छा, ओके. बरोबर आहे.
त्यांना विसरणार नाही मी कधीच, कारण ते खूप मार्ग देतात चांगले.
बरोबर आहे. बरोबर.
आणि आता कुठेही काही जरी असलं ना, श्री स्वामी समर्थ बस बसून सांगायचं श्री स्वामी बघा तुम्ही आता काय ते हा प्रसंग आहे तो निवडायचा, तुम्हाला निपटायचा काय ते तुमचं काम आहे, मी मला काय नाही, मी प्रयत्न करत राहणार.
हा. बरोबर. बरोबर. बरोबर.
शेवटी आत्ताच्या रिसेंटली
हा.
माझी जाऊ आजारी झाली, गावाला होती जाऊ ती, गावावरून इकडे आणायचं.
हम्म. बरोबर. हा.
एकदा तिचं ऑपरेशन झालेलं होतं सेम, तिला छातीला गाठ होती.
अच्छा.
आता गावावरून इकडे आणायचं तर त्यांना सांगितलं मी घेऊन येते पण तुम्ही बघणार ते सगळं.
हम्म हम्म.
तुम्ही तिला बरं करायचं, जे काय रिपोर्ट, म्हणजे मी नर्स या नात्याने मला सगळं माहिती, नर्स आहे म्हणजे काय काय ह्याच्यामुळे काय होणार काय होणार हे सगळं माहिती आहे अगोदर मला, बघितलेल्या केसेस आहेत सगळ्या.
बरोबर आहे. हा हा. हा.
म्हटलं तसं काय नको, आणि तसं काय जर तिच्यात निर्माण झालं, तिला काय आला त्याचा रिपोर्ट, तर ती सहन नाही करणार ना, आणि ते बघून मला सहन होणार नाही, आणि धावपळ करणारं कोणी नाही आहे, ती गावी.
बरोबर. हा. बरोबर आहे. हा.
हे घे खा गोळी म्हटलं तर घेतली की नाही हे चारदा विचारणार तेव्हा ती खाणार. मग असा आजार तिला नको देऊ.
बरोबर.
त्यांना सांगून ठेवलं हे तुमचीच जबाबदारी आहे ती.
हा.
ऑपरेशन झालं, तपास केला, जवळजवळ बारा दिवसांनी रिपोर्ट मिळणार होता, तो पंधरा जवळजवळ अठरा एकोणीस दिवसांनी रिपोर्ट मिळाला.
हा. हा.
तोपर्यंत मी त्यांना सांगते इतके दिवस लावला तर आहेत, रिपोर्ट सगळा नॉर्मल पाहिजे, काही यायला नाही पाहिजे त्याच्यात, मला नाही माहिती.
अच्छा.
पण जेव्हा रिपोर्ट घ्यायला गेली, फ्रायडे होता, ओपीडी त्यांची डॉक्टरांची, आणि सांगून गेली मी आज आज मिळणार आहे रिपोर्ट, पण रिपोर्ट वाचून व्यवस्थित मला पाहिजे, मला काही धावपळ करायला नाही पाहिजे, तुम्ही तुम्ही बघा काय ते.
हम्म. वा.
रिपोर्ट वाचला आणि म्हणजे आता पण हात थरथरत आहेत. तो रिपोर्ट बघताना मी अशी थरथरत होती, खाली काय आहे,
हम्म.
पण तो रिपोर्ट काही नाही, तो मासाचा गोळा होता. तो का होतो त्याच्यावर काय होऊ नये म्हणून उपाय नाही, पण तो का होतो ते पण माहिती नाही.
बापरे.
तो एवढा जवळजवळ तीन किलोचा गोळा
बापरे.
यांनीच पॅथोमध्ये नेलं, त्यांना हात दुखत होता एवढा असा हातात घेऊन जायचा. तीन किलोचा गोळा ती बाई सहा सात महिने घेऊन फिरत होती. रिपोर्ट पूर्ण नॉर्मल, चांगली खाऊन पिऊन व्यवस्थित विदाऊट मेडिसिन गावाला गेली.
बापरे.
ही सगळी त्यांची कृपा.
खरंच.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. मी सुनील कामत.
हा.
आ, माझा स्वामी महाराजांचा, स्वामी आजोबांचा आलेला अनुभव असा आहे, म्हणजे आता मध्ये रिसेंटली म्हणजे अं, जवळजवळ चार पाच वर्ष झाली मी अं, असा देव मंदिर, आमच्या मंदिरा इथे बिल्डिंगमध्ये दत्त मंदिर आहे, तिथे पूजा करण्यासाठी गेलेलो आणि त्यावेळी अध्यक्ष या नात्याने मी सगळं म्हणजे बघायचो तिथे, सोसायटीचा अध्यक्ष या नात्याने सगळं बघायचो, पाणी बघायचं टाकीमध्ये वगैरे, हे सगळे कामं करायचो.
हा. अच्छा. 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 हा.
तर तसंच मी सडनली ती टाकीमध्ये पाणी बघण्यासाठी गेलो, पाणी येते की नाही येते म्हणून.
बरोबर आहे. हा.
ते टाकीचं झाकण मी असं उघडलं आणि काय माहिती नाही मला, अचानक मला कोणीतरी असं फेकल्यासारखं झालं आणि मी उलटी उडी मारून दत्त महाराजांच्या समोर पडलो मंदिरावर, मंदिरावर तिथे.
म्हणजे ती अ, झाकण उघड.
झाकण उघडलं, झाकण उघडत होतं आणि त्यावेळी मला स्वामी महाराजांनीच असं वाचवलं किंवा दत्तगुरु महाराजांनीच मला असं वाचवलं की त्यांनी मला टाकीच्या बाहेर ह्या साईडला फेकलं.
अच्छा. हा. हा. हा.
तर मी टाकीच्या आतमध्ये गेलो असतो तर कोणालाही काहीच समजलं नसतं.
समजलं.
तेवढं पडून मी उठलो, थोडा वेळ तिथे स्तब्ध राहिलेलो तिथे.
हा. हा.
थोड्या वेळाने मी उठलो, कोणाला काही सांगितलं नाही, मी तसाच उठून आलो आणि आरशा गाडीच्या आरशामध्ये बघितलं मला कुठे लागलाय का तिथे सगळं ते पुसून वगैरे मी तसाच वर आलो.
हा. अच्छा.
वर आल्यानंतर माझी मिसेस हिने मला विचारलं काय झालं, तुमचा चेहरा का असा दिसतोय.
हम्म
तर मी तेव्हा काय बोललो नाही, तर तिने ओळखलं पण ते. आणि ही स्वामी महाराजांचीच कृपा होती, मला काहीही होऊ दिलं नाही. त्याच्यानंतर येऊन तिने बघितलं तर माझा बीपी वगैरे वाढलेला होता.
अच्छा.
आणि डॉक्टरांकडे नंतर नंतर गेलो तेव्हा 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 समजलं की तो माइल्ड अटॅक होता.
ओके.
पण याच्यातून मला स्वामी महाराजांनी पूर्णपणे वाचवलं, शंभर टक्के.
शंभर टक्के महाराज.
आणि त्यांचीच ही कृपा आहे,
खरंच खरंच अशक्य ही शक्य करतातच स्वामी.
अशाही शक्य करतात स्वामी.
तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला अनुभव आम्हाला नक्कीच या कमेंटमध्ये सांगा. आणि मी एवढंच बोलेल, कमी तिथे स्वामी आणि स्वामी तिथे काय कमी. महाराजांची सेवा तुम्ही केल्याने महाराज तुम्हाला सदैव तुमचं रक्षण करतात. त्यांचा शब्दही आहे, हम गया नहीं जिंदा है. या अनुभवावरूनच आपल्याला कळतं, त्यांचा अस्तित्वाचा अनु अनुभव होतो आपल्याला की आहेत ते आपल्यासोबत. तर तुम्हाला देखील अनुभव शेअर करायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती कृपया तुम्ही मला संपर्क करा. व पाली जिल्हा रायगड इथे आपण मठ स्थापनेचा संकल्प केला आहे, तर त्या सेवेबद्दल देखील तुम्हाला विचारपूस करायचं असेल तरी देखील मला दिलेल्या नंबरवरती कॉल करा. लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन अनुभव घेऊन येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय.